हॅलो, आज बघूयात मुगाच्या डाळीची आमटी. ही जी डाळ आहे ती सालीसकट जी मुगाची डाळ असते त्याची आमटी. तर हे बेसिक साहित्य लागतं त्याच्यासाठी, ते मी रेडी करून घेतलं आहे. कढईमध्ये तेल तूप गरम केलं आहे, मोहरी आणि जिरं घातलेलं आहे मी. ते तडतडलं की त्याच्यामध्ये हिंग, लसूण मिरची ठेचा जो घेतलेला आहे आपण तो आणि कढीपत्त्याचे पानं हे घालून मी हार्डली 10 सेकंदासाठी फ्राय केलेलं आहे. नंतर एक मीडियम साईजचा कांदा मी चॉप करून ठेवलेला आहे. सुक्या मिरच्या घातल्यात फोडणीमध्ये आणि जो चॉप केलेला कांदा आहे ना तो घालून कांदा सॉफ्ट होईस्तोवर फ्राय केलेला आहे. नंतर एक चॉप केलेला टोमॅटो आहे मीडियम साईजचा, तोही घातला आहे, तोही चांगला सॉफ्ट होईस्तोवर फ्राय केलेला आहे. आणि नंतर अगदी जे बेसिक मसाले असतात म्हणजे हळद, कश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट पावडर आणि धने पावडर हे सगळं घालून मी पुन्हा एकदा मिक्स केलं आहे. आता जी डाळ शिजवून घेतली होती ना आपण, ती घातली आहे मी आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि एक छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. आता हे मिक्स करायचं व्यवस्थित. 10 ते 12 मिनटं छान उकळलं की कोथिंबीरीने गार्निश करून गॅस बंद करायचा आहे. आता हे बघू शकता मी प्लेटिंग करते याचं. ही जी सालीसकटची मूग डाळ आहे ती डायजेशनसाठी खूप छान आहे, चांगली असते, फायब्रस असते, त्याच्यामुळे वेट लॉससाठी पण खूप चांगला ऑप्शन आहे हा. तर ही प्लेटिंग केलेली आहे आपल्या डाळीची, नक्की ट्राय करून बघा रेसिपी. Thank you.